नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे अपडेट असेल त्या अपडेट आपण थोडेसे पाहणार आहोत की कशा कशा संदर्भातल्या आपल्या ज्या अपडेट आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की आपला हा चॅनल तुम्हाला अपडेट देतो रिसेंट एक्झाम वगैरे त्याच्याबद्दल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक ठोका मित्रांनो. जर तुम्हाला अपडेट आवडल्या तर एक लाईक ठोका आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि तुम्हाला काय वाटते त्याची कमेंटसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये द्या. तर बघा, ह्या अपडेट आपण जाणून घेऊयात की काय अपडेट आहेत आपल्याकडे. व्यवस्थित बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल की काय ह्या अपडेट आपल्याकडे आहेत. आता बघा, जी Mahatranscoची जी वेटिंग लिस्ट आहे, जवळपास 1000 विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्ट आहे, बरोबर. त्यांना मेल येणं आता सुरू होईल मित्रांनो. आपल्याकडे असे अपडेट आहे त्याची की येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये, 4 किंवा 5 दिवसामध्ये त्यांना मेल येणं चालू होईल. जे काही 400-500 स्टुडंट आहे त्यांना मेल चालू पण झालेले आहेत अशी माहिती आहे. त्यामुळं याचे हे मेल यायला सुरुवात होईल आणि त्यांना त्याची त्या त्या पद्धतीने त्यांना पोस्टिंग पण भेटून जाईल मित्रांनो. तर ही एक अपडेट आहे की येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये ही प्रोसेस पूर्ण होऊन जाईल किंवा एक 1 वीकमध्ये आहे ना, पूर्ण 1 वीकमध्ये होऊन जाईल. एक 22 तारखेपर्यंत किंवा 22 किंवा एक 7-8 दिवस असं पकडून चाला. मी 4 ते 5 दिवस म्हणतोय, पण थोडं लेटच लागला तर आपण 7-8 दिवस असं पकडून चालू शकतोय की त्या दरम्यान तुम्हाला मेल वगैरे येऊन जातील मित्रांनो. किंवा मेल किंवा तुम्हाला त्या तुमच्या नंबरवरती फक्त तुमचा जो मेल असेल, मेल ID असेल किंवा तो नंबर असेल तो तुम्ही बरोबर दिला का ते एकदा चेक करून बघा आणि मेल वगैरे चेक करत राहा. बघा, ही एक अपडेट आपली झाली. आता दुसरी अपडेट आहे, याच्यासाठी आपण खूप एकदम युद्ध पातळीवरती आपलं फॉलोअप घेणं चालू आहे याच्याबद्दल, जे आहेत की Mahatransco LDC रिझल्टबद्दल. आता याच्याबद्दल मी तुम्हाला RTI पण टाकलेला आहे, RTI मी RTI पण टाकलेला आहे. तर RTIमध्ये अजून तशी काही माहिती आपल्याला मिळाली नाही. नोडल ऑफिसरला पण कॉल केला होता, पण बऱ्यापैकी सॅटिस्फॅक्टरी आन्सर आपल्याला त्याच्याबद्दल मिळाला नाही. पण तरीही अपडेट आपल्याकडे अशा आहे की याचाही रिझल्ट कधीही लागू शकतो. मी तुम्हाला सांगितलं होतं की 15 तारखेपर्यंत याचा रिझल्ट लागणार आहे, पण इथून पुढं उद्या बघा, उद्या 16 तारीख, 17 तारीख, 18 तारीख, म्हणजे कधीही रिझल्ट याचा येऊ शकतो. त्यांची बऱ्यापैकी प्रोसेस डन आहे असं समजलेलं आहे की बऱ्यापैकी रिझल्टची प्रोसेस काय झालेली आहे, डन झालेलं आहे. त्यामुळं हा रिझल्ट केव्हाही येऊ शकतो. जरी नाहीच आला समजा, थोडं लेटच झालं त्याच्याबद्दल, तर आपल्याकडे RTI पण आपण टाकून ठेवलेला आहे बॅकअपसाठी. तर तो RTIची माहिती जशी की भेटेल, समजा रिझल्ट लेट झाला बाय चान्स, तर जशी RTIची माहिती भेटेल त्या पद्धतीने तुम्हाला ती माहिती दिली जाईल मित्रांनो. त्यामुळे याच्याबद्दल थोडं पॅनिक होण्याची गरज नाही आहे, होऊन जाईल. मी समजू शकतो की तुमच्या भावना की आता तुम्हाला काय वाटत असेल ते.
त्यामुळे याचं अपडेट एवढंच आहे की रिझल्ट कधीही लागू शकतो, रिझल्ट उद्या पण लागू शकतो, परवा पण 20 तारखेपर्यंत पण स्ट्रॉंगली आपण एक्सपेक्ट करू शकतो की येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये स्ट्रॉंगली एक्सपेक्ट आहे की येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये रिझल्ट लागण्याचं एक्सपेक्टेड आहे. का मी एक्सपेक्टेड म्हणतोय मित्रांनो, कारण तुम्हीच परत कमेंट करून सांगता की सर तुम्ही काही बोलत आहात किंवा वगैरे वगैरे, पण माणूस असं काही बोलत नसतो, कुठून तरी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली असते, ते जरा ऑथेंटिक वाटत असते. विद्यार्थ्यांची एन्झायटी असेल, पॅनिकपणा असेल किंवा पॅनिकनेस घालवण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत असतो की जेणेकरून तुम्हाला ही इन्फॉर्मेशन पोहोचावी. जर नाहीच लागला रिझल्ट तर आपण RTI वगैरे पण टाकलेला आहे, त्या दरम्यान आपल्याला तो RTI पण मिळेल. RTI मिळाल्यानंतर आपल्याला प्रॉपर एकदम व्यवस्थित माहिती मिळून जाईल. त्यामुळं आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तो तुम्ही जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अपडेट वगैरे सर्व मिळतील. आता पुढं आहे बघा, Mahatransco AE सिव्हिलची जी एक्झाम आहे ती डिले झाली आहे मित्रांनो, ती डिले झाली, आत्तापर्यंत ती व्हायला पाहिजे होती पण ती डिले झालेली आहे. पण एक्सपेक्ट आहे की ऑक्टोंबरच्या सेकंड वीकमध्ये, बघा एक्सपेक्ट आहे ऑक्टोंबरच्या सेकंड वीकमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाईल. ऑक्टोंबरच्या सेकंड वीकमध्ये ही जी Mahatransco AE civil exam आहे ती ऑक्टोंबरच्या सेकंड वीकमध्ये कंडक्ट केली जाईल, असं आपल्याकडे त्याचं एक अपडेट आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं फर्स्ट वीक किंवा सेकंड वीक पकडून झाला, पण सेकंड वीक मोस्टली सेकंड वीकमध्ये होईल असं थोडंसं आपल्याकडे त्याचा अपडेट आहे बघा. तर बघा हे तीन झाले, तीन अपडेट झाले. आता ज्या अपकमिंग एक्झाम आहे, भरपूर अपकमिंग एक्झाम नोव्हेंबर डिसेंबरला येणार आहेत, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तुम्हाला महावितरण वगैरे सर्व जाहिरात तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुम्हाला नगर परिषद ही पण एक्झाम तुम्हाला बघायला भेटेल, तलाठी वगैरे असेल, या सर्व एक्झाम तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग डेजमध्ये म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे तुमचा अभ्यास तुम्हाला थांबवायचा नाही आहे मित्रांनो, अभ्यास तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं आहे. ह्याचं त्याचं कोणाचं न ऐकता रिझल्ट येणार तेव्हा येणारच आहे, पण आपलं काम आहे की तुम्हाला अपडेट वगैरे देणं, त्यामुळे मी तुम्हाला अपडेट देतो आहे. पण तुमचा स्टडी तुम्हाला चालूच ठेवायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंडला नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जशी की आपल्याकडे महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती येईल तसं तुम्हाला यूट्यूबद्वारे किंवा आपल्या टेलिग्रामद्वारे, यूट्यूबद्वारे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलद्वारे आपण तुम्हाला शेअर करत असतो. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट मिळतील. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.